मम्मी डोसा खावा तुम्ही.
ते बघ.
देऊ काय आणून?
आणखी
मधनच उठतंय.
मधनं उठते म्हणजे तू करतीस तसं.
काय मी काय केलं?
हा, आता डोस्याची आठवण काढल्याची.
काय डोसकं फिरलंय काय? मी आठवण तर काढलंय काय?
मग ती का उठली?
तिला उठायचं होतं इथनं, तिला पाहिजे होतं ते हे म्हणून उठली.
काय
तिला खायला पाहिजे होतं, मग ते उपवासाच खायला.
उपवास आहे तिचा,
ते पुढ्यातलं संपलं तर काय, पुढ्यातलं संपलं तर काय करायचं म्हणून उठल्या ती.
तुला डोसा आणा गेल्या ती,
माझ्यासाठी उठली नाही.
तुझ्यासाठी उठली.
ग बस.
एवढं पण सुनाला हे समजू नको, सून बी लेकीसारखीच आहे तुला.
नाहीच की
हा, का नावं ठेवती?
नाव ठेवलं नाही, सांगाले तुला.
मग आता उठली म्हटलीस की लगेच उपवासाचं खायला गेलो म्हटलीस की लगेच जाऊ दे की आई, खाऊ दे की.
मग गेली नाही खायला. ए बाई, तर निम्म सांडलंय, निम्म खाईत गेली.
मी खातो सांडलेलं,
खा, तुला तर लाजच नाही रे.
तू का भांडतीस करत?
मग काय, मग असलं खातस?
तू
हो, तुम्ही डोसा खाणार आहे काय?
ती मराठी पिक्चर मधली कोणती
कोण कोण?
ती सासू, वांड सासू, विहिरीत विहिरीत ढकलत्या सुनाला ते.
हं, होय, मी ढकलतोय हिला.
अगं मराठी पिक्चर मधली म्हणालोय.
हा, एवढी वांड आहे व्हय.
कोण आहे ती?
असली सासू मिळायला, आई मिळायला नशीब लागतंय.
तिचं नाव आठवना का मला?
ललिता पवार म्हणालायस होय?
होय काय? तू बी पवारच की.
ए, तशी नाही मी. हं.
ती एल पवार, तू ए पवार.
होय होय, जा. इथं टिकलंय मी आहे म्हणून तर इथं टिकलंय, नाहीतर तवाच पलायन केली असती, दुसरी वांड असती तर.
डोसकं फिरलंय तुझं. सोन्यासारखी सून गावल्या म्हणून आपल्या घराचं वैभव टिकलंय.
होय जा. होय होय, अगं बाई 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 बाई, लय करून ठेवलायस की नाही वैभव, सांगतोय यो.
मी काय केलं नाही, टिकलं म्हणलं.
हं हं, होय, येणार की.
लक्ष्मीच्या पावलानं आली माझी बायको.
ठेव तिथं,
घ्या की.
बघितली असं इडीत तिडीत करते. एवढ्या प्रेमानं सासू का, एवढ्या प्रेमानं एवढ्या.
ठेव म्हटलं तिथं. हातात घेऊन खाऊ काय? हात माझा दुखतोय माहित आहे का नाही तुला? मग एका हाताने खाऊ कसा नाही हे
अगं वय
खावा हो मी, वेळ झालाय, खावा.
करू? हं हं, होय, ते बाय तू धर पहिला हात खात्याला ते.
मी धरतो की, तू इकडं बस ग, तू इकडं बस ग, मी धरतो.
हं, आणि माझ्या आईचं धरतोय म्हण सांगतोय त्याला वा.
तू इकडं बस, इकडं बस तू. उगाच तुला नाही सासू मारायला नको.
होय, मारतोय जा. मारून बारीक झालं नाही काय करायचं? सासूच्या आगोर खाऊन रिकाम होत्या. ते बघ, तिच्या पोटात दुखल.
तुम्ही डोसा
ते बघ,
तू का सारखं सुनवर येतीस ग?
मग मला चढायला तिच्या पोटात दुखल रे.
असू दे आता, चारवा.
हं,
हे वागणं चांगलं नव्ह आई, लक्षात ठेव.
माझा उपवास आहे तसा पण.
हे करेक्ट आहे. काय चांगलं नाही, बाद नाही, काय नाही.
तुम्ही ते खाणार आहे सगळ्या?
नाही नाही, मी माझ्या आईला भरवालोय.
हं,
जिच्यापासून माझ्या आयुष्याला सुरुवात झाली, जिच्यापासून या घरात भांडणाला सुरुवात झाली,
कधीतरी मला पण भरवत जावं इतक्या प्रेमानं घास.
तेच म्हटलो ना मी.
आता मी खाऊ शकत नाही,
ते बघ सांगलं, ते बघ
उपवास आहे माझा.
म्हणून चारवाला.
बरं, तुमचं काय काय? DP सरांना कधी येणार आहे?
एक दोन दिवसात.
चांगले कपडे घ्यायचे, चांगले कपडे घालायचे. त्यानंतर आपण कोल्हापूरला जाऊया खरेदीसाठी, तुमच्या कपड्यांसाठी. मला पॉश आणि छानच दिसला पाहिजे तुम्ही.
तिला नुसतं फिरायला पाहिजे. हो, बोलत्या मग तोंडात कुमतोय माझ्या असलं पोर काही.
तू बोलतीच असं की घरात भांडण होत्यात.
काय भांडण होत्यात? त्याला काय कळत नाही कपडे घ्यायचे चाळीस त्याला नाही. तूच कशाला जायला पाहिजे?
बघ पप्पा आणि तुम्ही जाणार आहे का?
मग मी कशाला जाऊ?
पप्पांना वेळ नाही, तुम्ही आता तुमचं काय हात दुखतोय, नको. मी आणि त्यांनी जात.
थांबला माझा हात दुखायचा, तू उगाच माझ्याबद्दल हे काय बोलू नको, सांगू नकोस लेकाला.
अहो मम्मी, त्यांच्यासोबत माझी पण थोडी खरेदी आहे, पोरांची पण थोडी खरेदी आहे, असं काय करताय?
हा बघ. बोलतो की रे बाबा. हा हिजी बाय बघ.
आणि तेवढाच वेळ घालवल्यासारखं होतंय, असं काय करताय?
होय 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 होय.
नाही नाही.
नाही काय नाही, ते काय सांगायचं नाही. कोल्हापूरला जायचं आपण, छानशी खरेदी करूया मस्त आणि वेगवेगळ्या प्रकारचे छान असे ड्रेस घेऊया. वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे प्रत्येक व्हरायटी अशी वेगवेगळी
रंगी बेरंगी रंगी बेरंगी.
हव्या टी शर्ट आणि नाईट पॅन्ट
त्याच्यामध्ये तुम्ही ते तुम्ही DP7 मधून घ्याल हो रेग्युलर
तेवढंच घेणार आहे मी,
होय, हे मुलगा चॅप्टर ये,
घालायला. नाही, मला
तेवढंच घेणार.
मुलगा चॅप्टर.
चांगलं पाहिजे बाबा तुम्ही दिसायला. तसं बघितलं क्षणी आहा आज नवरा कसा दिसायला छान दिसायला असं म्हटले.
हा याच्या मनात काय वाटत असेल मात्र बायकोला घेऊन गेला जर दहा आणि पुढचं पैसे करत होतील आणि हे होईल, बायकोला गेलं की वाढल. बायकोने काय बायकोने ड्रेस घेईल, आई गेली की आई आणि साडी घेईल.
माझी सगळी खरेदी 4-5 शर्ट, 4-5 शर्ट, 4-5 पॅन्टा सगळं मिळून 3000 आवरतोय मी.
तुम्ही येणार काय?
बघ.
हे आले की 30,000 लागतात.
होय
काय नाही, मी तुम्हाला छान घेऊन देणार आहे.
माझं मी घेतो की माझं का हात पाय मोडल्यात का डोळे फुटल्यात?
काय नाही, तुमचा चॉईस काय बरोबर नाही, साधं सिंपल घेता तुम्ही.
खरं ही काय पडते काय तुझ्या पटलाक
नक्की बाई काय सांगू तुला,
तिला नुसतं फिरायला पाहिजे.
आओ मम्मी,
आणि कुठं तर चल म्हटलं नाही नाही नवऱ्यावर हा आता जातो आता जातो आता जातो असं पळते.
अहो ह्यांच्या कपड्यामध्ये एक तुम्ही चांगलं इथं आणून दाखवा, एक चांगला ड्रेस आणून ठेवा दाखवा. छानस ते ते संग्राम टाईप आणलेलं.
ढीग लागलाय ढीग कपड्यांचा.
काय नाही, त्यात एक सुद्धा चांगली व्हरायटी नाही, नुसतं आपलं साधं सिंपल शर्ट आणि साधा सिंपल.
माझी चॉईस खराब आहे सोड, हे तू मान्य केलीस ना?
चॉईस काय तुमची? अहो साधी चॉईस आहे तुमची, साधेपणा तुम्हाला आवडतो.
<laughs> चाळीस चाळीस करा बाई, हे बरोबर मला पटत, मला पटत.
मी एवढंच म्हटलं, चॉईस खराब आहे असं नाही, साधेपणा तुम्हाला आवडतो, साधं सरळ सोपं असं काम तुम्हाला आवडतं. पण कसं असं छान दिसलं पाहिजे, बघता क्षणी असं वाटलं पाहिजे,
होय होय होय
समोरच्यावर छाप पडली पाहिजे.
होय होय.
ते सगळं जाऊ दे, हिचं काय करणार आहेस?
हा
माझं काय
म्हणजे काय,
उठ सूट तुझ्या संग भांडणं काढायला येईल.
ते काय असतंय चालू आमचं.
सकाळी मी पप्पांना बोलाल की लक्ष नाही जरा सुद्धा.
काय
कोण बोलाल तर
तेच की.
मॅन का बोलायला दिसलं तुला? उठला त्याच काय राहतो.
आणि सगळेजण माझी ती गाडी पेप नेतायसा, काल बंद पडली रस्त्यामध्ये, यायला मला वेळ झाला किती माहितीये काय, पेट्रोल ढकलत गेलो बोंबलत पेट्रोलच्या तिथं, आणि तिथनं घालून पेट्रोल मग यायला मला वेळ झाला.
मग अगोदर बघायचं खरं, अगोदर बघायचं त्यात पेट्रोल हाय का नाही, आपल्याला किती कुठंपर्यंत गाडी जाईल हे बघा येत नाही काय. उगाच बसायचं आणि
मला पैसे
हा
पळवायचं, बसायचं आणि पळवायचं, दुसरं काय नाही.
द्यायचे बघा तुम्ही एक 10,000 रुपये हा खर्चाला.
दे.
मग जा कुठं जायचंय तिकडे.
सगळं तुझ्याच ताब्यात आहे. तू काय देणार तुला खर्चाला? सगळं गुंडाळून घेतलंय त्याला.
सगळा
तू बोललीस की भांडणं होतात, खा तू, बोलू नकोस.
अरे ते काय नाही, तुम्ही कोल्हापूरला जायचंय आपण.
मग मग तोंड बंद करायला येतोय कडू. हा
अजून आणू काय डोसा?
घाल एकदा तोंडात आईच्या सासूच्या, म्हणून आणून देतो म्हणाले.
अहो खावा, गोळ्या असत्यात, हळूहळू घालाव, ठसका लागल.
काय तोंडात उगाच घाल नको. हा का दाबतोच का काय?
पाणी आणू काय?
घाल पाणी.
उपवास आहे गुरुवारी आज.
बायकोचं प्रेमच नाही माझ्यावर.
आता उपवासाच्या दिवशीच तुम्हाला भरवायला हौस येते, मी काय करू?
हाय की प्रेम, प्रेम नाही कसं फिरायला चाललंच की आता इथं प्रेम असं उमलतंय, असं कमळ उमलल्यावानी.
आहो ते काय नाही, आहो आहो
हा ते बघ.
जाऊया फिरायला.
येस,
जा, ते बघितलास काय?
बर.
हा
एका पायावर
ती आई
कुठं रे, कुठं तर निश्चित धबधबा पडतो तिथं घालून निश्चित तिला. आणि
चालल्या बेंद्राला अंकी बरोबर अंकीकडं, तू जा,
हे बघ बिंदू
मी इकडं जातो.
आहो.
बघितली तुझ्या बरोबर म्हटलं की नाही
आता त्यांच्या बरोबरच होते की एवढे दिवस.
थांब की रे, हाय तोंडात म्हणजे काय?
तू खा, भांडणं होत नाही. तोंड उघडलं की भांडणं बंद ठेव, सावध
हम्म
बघा, म्हणून मी बोलायला लागले की नाही सांगा.
राहा.
अहो असं काय करताय?
हम्म ते आई चाराले म्हणतात त्याच्या पोटात दुखायला म्हणून सारखे अहे अहे करतय.
आहो जाऊया ना कोल्हापूरला मस्त. मम्मी मम्मी असं काय करताय हो? मस्त रंकाळ्याच्या मस्त एक तासभर घालवते, गप्पा मारत, मस्त
रंकाळा भरलाय जाती बितील
ढकलू का नेऊन?
पोरं खेळत्यात.
नाही भरलाय जाती बितील.
असं काय करताय? अहो पोरांना पण घेऊन जाऊया.
पोरं गेल्या चायला.
आहो
एक काम कर, ते आणि इकडं, आणि तू हे आईला आणि ह्या आई खानांना आणि अर्ध अर्ध, तू अर्ध मी अर्ध.
बस आता मला चहा पाहिजे बस, सकाळपासून चहा देत नाही.
ए चहा कर की का माझ्या आईला.
पप्पांकडनं झाला एकदा.
हिला कशाचाच त्रास नाही माझा. चहा करायचा त्रास नाही, हे करायचा त्रास नाही. हा मी झोपून उठून बाहेर येऊ तर स्वयंपाक होतोय. हा कशाचा ताप आहे तुला? चावत नाही बाबा, दात नाहीत.
तू खा ग, तोंड बंद राहिलं की भांडणं होत नाही.
जा की मग माझं तोंड दाबतोस काय तू? भांडणं होत नाहीत, भांडणं होत नाहीत. मी आहे म्हणून तर घर दब दन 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 करायला, नाहीतर पाण्यात पडल्यावर झाला असतं सांगायला.
दन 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 हलालय.
आले बघ.
घ्या.
तिचा हात दुखालाय ना,
हा
मग काय वय हात दुखायला म्हणून चारवायला येत का तोंड बंद होतंय म्हणून चारवायला येत?
एवढी बटाट्याची भाजी घातल्या बघ, सासू फुगून टुम होऊ दे म्हणून.
खा तू खा, तुला आणल्या ती.
ते नाही, आहो जाऊया ना आपण कोल्हापूरला, जाऊयाच.
हं तू काय लागला रे तुझ्या पाठीमागं?
आहो असं काय करताय?
अहो अहो तिला एकदा विमानानं फिरवून आण.
ते जाऊ दे, पण आता खरेदी महत्वाची आहे आता तुमची. असं काय करताय?
तू बंद ठेव, भांडणं होत नाही.
हा काय मम्मी जाऊ का नाही सांगा बघू.
तिकडे बघ भांडत
मम्मी काय म्हणत नाहीत, मस्त जाऊया आपण, चांगलं
जा मम्मी काय
ती जा म्हटली तर जाऊया.
दिवसभर चांगलं दिवसभर जाऊया. मम्मी जाऊ ना हो, कधी जाऊ सांगा.
मी काय सांगणार नाही, तुम्ही दोघं ठरवा.
सप्लाय इश्यू.
तुमच्या दोघांचा प्रश्न आहे, माझा काय संबंध आहे?
हा.
गेला तर मला चांगला आहे, नाही गेला तर मलाच चांगला आहे.
नुसती कपडेच नाही, बाकीचं पण बघितलं पाहिजे अहो सगळं.
बाकीचं बघितलं असतं, नाश्ता केला असतं, जेवला असतं, जरा ज्यूस पिला असतं, फिरला
होय,
बाकीचा बाकीच्या काय माझ्या रस्ता दिसत नाही मला, बघत नाही मी.
असतं.
बाकीच्या नाही, बाकीच्या गोष्टी. तुम्हाला काय बघायचंय रस्त्यावर?
ही आमच्या आई तर जरा सुद्धा काय बोलत.
जरा घाल वर, तोंड बंद होईल माझं.
घास बारकाले खातेस तू, मोठा खाई असतो.
मी काय म्हणाले अहो,
हे बास रे.
ठीक आहे, शेवट कर. तुझ्या तोंडात हाय तोवर बोल, पाटण भांडणं होत नाही.
जायचं आपण कधी जाऊया सांगा, मी प्लॅन करते. पोरं पण येऊ दे का नको?
बघितले हे ज्याच्या तोंडात नाही हिच्या.
जानू तेवढी येऊ दे, हर्ष नको, राहू दे
ते बघितलंस,
बोल
ते नको,
पोरं एवढी नको म्हणत्यात,
बोल की.
हर्ष नको, त्याचं काय, त्याचं क्लासेस वगैरे असतं त्याचं जाऊ दे.
तोंडात घातलाय बोल, काय बोलू?
पण जानूला घेऊन जाऊया मस्तपैकी.
हा हा
जानू मी मस्त रंकाळ्यावर वेळ घालूया, छान छान काहीतरी खाऊया, वाटल्यास अंबाबाईचं मस्त अंबाबाईचं दर्शन घेऊया,
होय, हा दर्शन घेऊन येऊया.
देव बघ, देव मनात असतो.
तुम्हालाही ते योग्य आणि चांगलं.
अंबाबाईच्या नावानं हा संपलं दर्शन.
चांगलं
पण खरंच हो, खरंच तिच्या आशीर्वादाने नक्की चांगलं होणार पुढे, बघा तुम्ही
ज्योतिबाच्या नावानं
चांगलं.
चांगलं.
झालं दर्शन, झालं दर्शन.
ज्योतिबाला जाऊया का?
आता जस्ट सुटलो.
पाऊस पडाल
पाऊस पडाला नाही, जाऊया खरं.
आहे की दुधीतला
मग मग अंबाबाईचं पहिला दर्शन घेऊया, मग तिथं खरेदी करूया,
घरात आहे की.
जागा हिच्याबरोबर अंबाबाईला आणि ज्योतिबाला जाऊन ये.
मग रंकाळ्यावर जाऊया, मग मस्तपैकी जेवण नाश्ता काय असेल ते करूया.
तू काय मला खुळे समजलायस होय रे? तुला काय वाटतंय का नाही? हा मला जा म्हणतोय तिच्याबरोबर, तुला नवऱ्याची अपेक्षा आहे आणि सासूला कोण घेऊन जाईल?
पिक्चर बघायचा का?
कशाला बोलतोस असलं? हा जा तुझ्याबरोबर, जा तुझ्याबरोबर.
पप्पा आणि तुम्ही जाऊन आलाय की परवा?
भांडण वाल्यात घे.
पप्पा आणि तुम्ही परवा जाऊन आलाय की मम्मी? मी काय बोलले काय? आता मी पण थोडी अपेक्षा ठेवली तर काय बिघडलं?
आम्ही कुठं तुला नाही म्हटलंय, आम्ही कुठं नाही म्हटलंय?
सपो सपो ते.
तुमचा लोक नाही म्हणायला लागलाय ना, जरा सपोर्ट त्यांना बोला ना जरा जा म्हणून.
मग तिकडे प्रश्न विचार ना, तिकडे विचार की काय बोलू? लोक हा आमचा निर्णय एकदम योग्य घेतोय,
हा, मित्रांनी बोलवलं तर पळत्यात बघा एका पायावर असं लंगडी घालत.
त्याला काय सांगायच लागत नाही.
अगं त्यासने आधार आहे मी.
मला पण आधार द्या जरा, काय बिघडत नाही बायकोला हक्काचा आधार दिला.
आधाराचा हातपाय तोडले तू. ललिता पवार सारख्या सासूला सरळ केल्यास तू.
नुसतं आधार कार्डवर नाव लिहून देऊ नका, आधार द्या. ठीक आहे.
आणि ललिता पवार काय सारखं म्हणतोस रे? काय म्हणतो सारखं?
ती मला सांग,
हा काय?
नाही हो नाही, ललिता पवार नाही.
तू प्रत्येक पिक्चर मध्ये सुनाला का छळल्या?
हा पण मग मी काय ललिता पवार आहे छळायला?
ती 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 म्हणाली मी.
जा की मी तोंडावर बोलतो हिच्या माघारी कुचकुच करत नाही.
ती कुठं माघारी बोलत होती, ती बी तोंडावर बोलत होती आणि
हा हा गबाच कशाला बायकोची बाजू घेतो रे तुम्ही?
हिरी टकलत होती तू.
अरे माझा हात दुखतोय.
कसं मन साफ असावं,
हा
हा,
पटकन तोंडावर बोलावं, तसं मी पण
होय.
आणि हिचं काय, हिचं मन काय सापाच आहे काय?
बोलते.
मन साफ असावं. माझ्या आई काय साफ आहे?
त्या बोलत्यात हो, असं बोलून दाखवत्यात,
होय
हा बोलून दाखवतात.
तुमच्यासारखं नाही.
होय, मग काय का कोणाची भीती,
मनात एकाने बाहेर.
होय, कोणाचा काय संबंध आहे?
काय संबंध आहे?
आहे म्हणून हा ललिता पवार
मग मी बोलणार की
मग तेच आता बोला त्यांना.
का बोलून घेते ती? मी करतोय म्हणून बोलून घेत्या, उगाच कोण बोलून गेलं?
सगळं काम माझी आई करते घरात.
नका करू, नका करू, काय तर काय नाही, काय नाही,
नका करू म्हणजे जा 12 1 2 ला दुकानला बघितलंच काय? हा
कामाचा काही विषय नाहीये. हा
विषय नाही.
हे काय
आयतं होतंय म्हटल्यावर विषय कशाला कामाचा इथे येतोय?
नका करू,
आई ही मंडोळ आहे काय?
ते आणलंय ते हिला.
तुला लव्या थांब काढलं.
हे ग बस. झालं की एकदा कर काम नाही दाम नाही कर.
आपण अनेकदा लग्न करूया
आहे ते डोक्याला ताप.
तीच तीच चूक करणार त्या पण.
म्हणून बदलतो की चूक.
अरे
चूक बदलायला दुसरे करून गेलं ते.
मग तेच काय म्हणजे बघितलीस तोंड उघडली की भांडणं होतं.
तोंड बंद करून काय करणार?
मम्मी आम्हाला जायचंय हो मम्मी, सांगा ना यांना.
ए बाई आत्ता जा, ए बाबा घेऊन जा.
हो
उगाच सासूचे नाव अनुभवला नको, सासू लावून देत नाही, सासरा लावून देत नाही.
बर मी जरा दुकानचं कामं आवरतो.
छान आहे ना तुम्हाला.
ऐक की दुकानची कामं आवरतो आणि येतो. तू माझी वाट बघ.
वाट बघ,
वाटच बघत ठेवा तुम्ही मला, चांगलं गुंडाळत असा प्रत्येक वेळेस.
वाट बघ.
मला काय सांगायचं नाही बघा, मी येणार बघा तिथे शोरूमला.
ए लवकर जावा, आम्ही धबधबा बघायला जाणार आहे.
हा धबधबा वगैरे जाणार
ए नको जाऊ, नको
आम्ही जाणार का?
ते कवा?
नको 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 नको
का रे तुझं काम नाही का? हो नको, तू का प्रत्येक वेळेला आलोयस?
आम्ही दोघं जातो
नको
दूधसागरला.
नको नको म्हणलं.
का
ऐक की
मी काय वाहून जात नाही एवढं, काय भिऊ नकोस, भिऊ नकोस.
वाहून जायचा काय संबंध आहे? नको म्हटलं की नको
मी लांब लांब बघतो, आज जवळ जायत नाही.
नको.
मला कधी नेणार धबधबा बघायला?
तुला उद्या सकाळी नेतो.
खरंच? तसंच कोल्हापूरला, आधी कोल्हापूरला जाऊया.
आईला नको म्हणतोय, तुला येतोय. धर धर शर्ट फाड त्याचा, शर्ट फाड, हा फाड शर्ट फाड.
असं काय करताय आहो? सांगा की मम्मी तुम्ही तर.
हा त्याला फाटकच करून ठेवल्यास, फाड शर्ट फाड. रड नको, थांब नेतोय.
खरंच जायचंय.
आणखीच्या लग्नात कशी रडाल ही?
आज दुकान बिकान काय नाही, नाही आज दुकान नाही, जायचं आहे कोल्हापूरला, पप्पा जाणार.
आणखी लग्नात कशी रडाल? आणखीचा काय फोन
पण आम्ही केलेला की निवांत.
काय म्हटली? निवांत बसल्या.
ती अशी रुळल्या चांगली.
मस्त मस्त आहे, मस्त.
ते काय मन मिळावा असल्यामुळं नाही, मन मिळावा असल्यामुळं
ती कुठेही गेली तर हे होत्या, असं आहे.
मिक्स करून घेते सगळ्यांना अशी बेस्ट.
मला फोन का असला आला तर सांगतो. आणि आणखी सारखं की अशी दादा अरे बाई म्हटलं कोणाला राहिले भेटायचं असं, कोणाला राहिले भेटायचं?
तुझ्याकडेच. अयो
गबसा की वडू नका.
ए चल भेटा रे, ए ए भेट जा, ए भेट सगळ्यांनी करून आणि दारात जाईल तसं ओके हे सगळ्यांना भेटणार रडणार आहे.
दाद्या दाद्या दाद्या.
बोंबलं म्हटलं असं डोळ्यात पाणी आलतं माझ्या हे बघ असं
तुम्ही केला नाही व्हिडिओ शूटिंग, माझ्याकडे तर द्यायचा मोबाईल. मला टिपायचं आहे तुमचे ते लाल डोळे, डोळे लाल झालते तुमचे, डोळ्यात तरळलेलं पाणी, पण ते बाहेर काय आलं नाहीये.
नाही मला लय लय आलतं मला बाहेर. म्हणजे अरे मी म्हटलं अजित मामा ऍडजस्ट करत तो चालू केला डोळ्यात पाणी.
बाप कसं करेल,
तेच की शेवट सगळ्यांनी आता कोणतरी एकटा तिथं घट्ट पाहिजे की निभार मनाचा.
बापच पाहिजे तुझ्यासारखं आहे की तिथं
मग ते पप्पा आपलं तेच की आपलं पप्पा करतील म्हटलं.
पप्पा हळवेत,
पप्पा
पप्पा काका म्हटलं ते पप्पा चालू केलं बोंबललं म्हटलं गणित.
पप्पा लय हळवेत, पप्पा हळवे.
आता म्हटलं राहिलं मीच, आता ग मलाच आता डोळ्यातलं पाणी थांबवायला पाहिजे म्हटलं.
तशी होतीच ती.
मी पण आहे की नाही तशी लागवी. चला जायचं कोल्हापूरला, कोल्हापूरला जायचं.
लाजमोडी आहेस तू.
ते बघ, आणि
आता ते
हा असं
विषय कुठनं कुठं
आता
काय कर,
जातोय बघ.
तिला जेवायला कधी बोलवणार आहे?
बोलवायचं आता काही विषय नको.
तेच की केव्हा बोलवायचं आहे?
बोलवायचं आहे की बाबा, गोड करून बोलवाय पाहिजे सगळं.
तर ताईबाईचं करायचंय.
गोड नको बाई, मटण कर. ताईबाईला मटणच आहे की, मग ताईबाई दिवशीच बोलूया की.
ताईबाईचं तुम्ही म्हणजे लवकर करायचंय.
अरविंद मटण खात नाही,
करायला पाहिजे 4 दिवसात.
अरविंद मटण खात नाही.
त्याला साखर देऊया. मी मांसाहार खातो की.
तू तर सदा पापल्या राहतायस त्या मटणाला. किती खाल्लं तर तुझं मन काय समाधान नाही. असं काय
आपण मटण खाऊया कोल्हापूरला गेल्यावर.
तू खाल्लीस तर ते नेणार, ते
हा तू खाणार काय?
नाही तुम्ही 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 जग इकडं तिकडं होऊ दे, फालता फालत होते, मी काय नॉनव्हेजला हात लावत नाही.
काय नाही, ते काय नाही, तू खाल्लीस तर धनंजय नेणार, नाही तर नाही. काय नाही नाही नाही, शी शी शी, ते काय नाही. असं आमचं हे आहे की नाही रे.
ते नाही. ऐ तुम्ही मटण खावा, मी अशी बघत बघत बघ मी मटण चार होतं तुम्हाला.
ध्यास आहे धनंजयचा ध्यास आहे. मी कोल्हापूरला नेतो, खरं बायको मटण खायला पाहिजे, बायको मटण खायला पाहिजे.
खरं कोल्हापूरला जाय
मी नेतो कोल्हापूरला.
तुला गुगल मॅपला दाखवू का कोल्हापूर कसं असते?
नाही, मला खरेदी करायची आहे तुमची आणि माझी.
आणि हिची कुठली
म्हणजे काय माझं काय, मला खरेदीच करायची नाही. अरे एवढी कपडे बाद झाली मला.
बस झाली,
अरे पण ते साधा हाय.
एवढ्या मी आयुष्य काढतो, एवढ्यावर आयुष्य काढतो मी.
अरे कोट पाहिजे, छान मोठा सलवार पाहिजे, कसं व्हरायटी पाहिजे, सफारी बिफारी मस्त.
नको नको नको,
घेतलंय की कोट लग्नात.
तसलं काय नको रे.
मला तसलं कोट काय नको, मला असलं 1-2 कोट पाहिजे बघ.
हा ओके,
ते घेऊन काय करणार आहे, पुजून ठेवणार आहे कपाटात?
अरे पुन्हा टिळा लावणार,
उदयतो की उदयतो.
मग त्याला थोडस असं बाहेरची हवा दाखवूया की.
रोज रोज मेजणार,
काय नाही, ते पुजून ठेवायचं नसते,
ते नाही तेच करणार, मोजणार झोपणार, मोजणार, पोटाला काय काहीच नाही, काय नाही.
घेणार पैसे घेणार,
त्याला जरा मोकळं सोडायचं असते.
7, 8, 10, 20 एकर रान एक घेणार, बुकणा ओढणार, इकडे पालक, इकडे मेथी, इकडे वांगी, मधनं ऊस, मग मध्ये सीताफळ, मध्ये डाळिंब, इकडे संत्री, इकडे पेरू, सेंटरला सफरचंद.
हं. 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 हम्म. हम्म. तुम्ही करणार? हा, काही येते का तुम्हाला करायला? हम्म. हम्म. अगो बाई,
एक वर्षात तुला सांगतो
ते ना मग ते रानात जाऊन कसं घालायचं ते माहित आहे का तुला?
शिकणार की
मम्मी येतात बघा सांगायला.
शेतात असं
का तू गेलं तर चालत नाही, मम्मीच काय जायला पाहिजे?
तू केल्या तू केलं
काय केलंय?
हा,
नाही.
हा होय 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 होय.
अनुभवी लोक पहिला पुढे असत्यात.
हे मोत्यासारखे हात तिथं कष्टासाठी नाही ते.
होय होय
हे
नाही, फक्त तुम्ही
होय, तुझं
कष्टात
म्हणावं, फक्त तुम्ही म्हणावं, ओ फक्त तुम्ही म्हणावं, शेतात बी राबतो, काय विषय नाही, फक्त तुम्ही म्हणा, फक्त फिरायला नाही मला कोल्हापूरला.
माया करायसाठी असं ना असं ना. हा हो हा ना. खरं फिरायला येतो म्हण ती शेतात राबतात.
तुला 31 डिसेंबर 2027 ला मी फिरायला नेतो, चल.
बाबा बाबा बाबा,
कुठं लांब म्हणाले अहो मी, फक्त कोल्हापूर म्हणाले हो, एक तास असतोय तिथनं पुढं 5-6 तास.
अरे मग मी कुठं लांब म्हणालोय आता ह्यो? अरे मी कुठं लांब म्हणालोय? किती डिसेंबरचा फरक आहे? फक्त 3 डिसेंबर.
इथनं 50 किलोमीटर
अ बघ, ह्यो डिसेंबर एक येतोय, लगेच पुढचा डिसेंबर येतोय, मग त्याच्या
अजून लांब की.
मला तुमची खरेदी करायची आहो, मला तुमची खरेदी करायची.
पुढचा डिसेंबरला आपण जायचंच की. 25चा डिसेंबर आणि 26चा डिसेंबर तेवढाच वाया गेला हिचा.
आपण छान आहे की नाही पायातले पण व्हरायटी घेऊया. कोल्हापुरी पाहिजेच पायात चप्पल, कोल्हापुरी चप्पल हे मस्ट
कशाला पाहिजे ते कोल्हापुरी?
ते फोन लावतो मी, ते आणून देतो
इम्पॉर्टंट आहे.
आणून देतोय घरात पोचतोय, घरात पोचतोय.
ते नाही नको मला तुमच्या चॉईसनं छान, तुम्हाला बी मला बी. आपण सेम सेम वॉच पण घेऊया काय?
नाही पाण्याचा
हा वॉच पण घेऊया,
मग फिरायचा.
वॉच घेऊया दोघांना.
ती बोलली की मला ललिता पवार आठवत्या. तू असं टोचून का बोलतीस आहे? एवढी सोन्यासारखी गाईसारखी तुला सून मिळाल्या.
पाणी पिऊ काय नको सांग. बघा बका बका चाडूलाच पाणी कोण देणार?
आणलेलं की एक ग्लास पाणी.
तुझ्या नवऱ्यानं पिला.
जाऊ मग आणा जातो तुम्ही.
ते बघ घे
मग त्या आईला पाणी पाहिजे आणून देते, कुठं काय बिघडलं?
अगं प्रत्येक स्त्री
मी आणून देते, मला कोल्हापूरला न्या बघा, मला जायचंय खरेदीला, मला खूप काही घ्यायचंय अजून.
न्या. काय तुझं धन्या काय खरं नाही सोड, माझ्यामुळं काय नाही.
तुझ्यामुळे झाले सगळं. तू करून आणली नसतीस
मी पसंत गेलतो, तू केलतास, केले तर हीच करणार.
मग काय? हे कवा बोललोय मी?
बोलायचं का बस चल
रेनकोट बी पाहिजे झाले जानूला, तिला पण रेनकोट पाहिजे.
मग तुला बघून आलो तो आमच्या नाही वय करायला ते. मी म्हटलो केलं तर कल्याणीलाच करून घेणार म्हटलं.
काय सांगताय?
मग
म्हणून बघितलं सर 4 5 6 7
हे ते अगं फॉर्मॅलिटी ग, कुठली
बघितलंच नाही दुसरी तू, पहिली तू
फॉर्म्युलेटी.
देखणी पोरगी बघायला मिळाली नाही असं व्हायला नको.
माझ्या नंतर एक पण बघितला नसता तर मांडलं असतं.
केलं, बघितलंच नाही.
अगं पहिला तुला बघितलो, मग 2-3 बघितलो, मग तुझ्याकडे आलो.
मी बघा एक पण बघितलं नाही तुम्हाला बघितल्यावर,
दोन तीन कुठं बघितलं, बघितलंच नाही.
कशाला बघशीला?
पहिले तुम्ही आणि शेवटचे तुम्हीच.
कोहिनूरच गावलाय तुम्हाला. आणि
शपथ. अरे असं नसतं रे बाबा, आई बाबांच्या शब्दापुढं मी जाऊच शकले नाही.
कोई नाही रे,
अरे बापाला हिऱ्याची पारख होती तुझ्या बापाने हिरा हुडकला.
हा, पण निवड जरी त्यांची असली तर आवडीचा काय प्रश्न असतो का नाही माणसाच्या?
आवड हे नेहमी चुकीच्या गोष्टींची असते, निवड योग्य गोष्टीची होते.
आता मोठ्या माणसाने निवड करून दिलेल्या माणसाला मी गोड मांडलं ते नसतं का?
मांडलं म्हणजे
आजी काय म्हणती, शिरा कसा झालाय, त्यात किती साखर पडली आहे, किती कसा गोड आहे, काय आहे, ते बघून घ्यायचं नसतं. तसंच आहे ते.
शिरा हा प्रसादासारखा आहे.
गोड असतोय, गोड असतोय.
हा
ज्योतिबाच्या नावानं
ते न शिरा हा गोडच असतोय, शिरा हा गोडच असतोय.
तसाच आता प्रसाद गोड म्हणून घेतलाय ना मी.
अगं लोकांच्या लग्नातल्या पंक्तीतलं
अहो पण त्यात तूप किती घातलंय, रवा कसा वापरलाय, त्यात काजू बदाम काय आहे काय, हे बघण्यापेक्षा तो प्रसाद आहे बाई, हे तुला खायचंच आहे, हे आई वडिलांनी सांगितलं, मी तो खाल्लाय.
आई बाबा सगळं बघूनच दिलत तुला.
मग काय खाल्ल्यावर का हागवाट लागलं?
नाही नाही, आई बाबानं शिरा करून काजू बदाम घालूनच तुला खायला दिलत. हाय चांगलं म्हणून दिलं खायला.
दिलं खायला.
हा.
तुझ्या आई बापानं बघितलं तर शिऱ्यात तूप हाय, काजू हाय, मनुका हाय, बेदाना हाय, काय अक्रोड हाय, ते काय आणि काय हाय, आणि काय काय असेल ते,
पण मी मग तुम्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि चार पाच, मला काय म्हणायचंय,
पिस्ता म्हणू काय,
पिस्ता हाय, हा काळं मनुका बी हाय.
पण पण तुम्ही तुमच्या आवडीनं चार पाच पोरी आणि बघितलं ना व, तुमच्या आवडी खातीर बघितलं
बघितलंच नाही,
आवडी
ना
बघितलं नाही,
खातीर नाही बघितलं, असं व्हायला
व,
बघितलंच नाही आम्ही.
नको की आयुष्यात आपण एक पोरगी बघितलो आणि चुकीचा निर्णय घेतो, फसलो असं व्हायला नको.
फसलो असं काय तर व्हाय नको.
दोन तीन बघितलो
असं नाही ना झालेलं मग?
नाही, बघितलं आणि
आणि फसलोच असं होते
हा असं नाही ना झालं
फसलो असं व्हाय नको.
फसलो खरं, दोन तीन बघून फसलो बाबा. तिच्या परास ही नाही, तिच्या परास ही बरी.
म्हणजे तुम्ही फसला म्हणा लागलाय चक्क. मिळाली असती की तुम्हाला माझ्यासारखी, गेली असती तवाच तुमची स्वभावाला आणि ह्या घराला कंटाळून.
कशाला हुडकलो असतो तुझ्यासारखी?
म्हणजे
मला सांग.
सगळं जग तसंच म्हणतंय, मी म्हणून टिकले,
हा अब लाडू मी म्हणून टिकले,
मी म्हणून टिकले, खरंच आहे ते.
टिकले नसती.
नाहीतर दुसरी काय टिकली नसते. मला सांग लग्नाचा ऐक
सांगा मला कधी नेलायसा फिरायला, सांगा मला कधी आवडीनं काय घेऊन दिलायसा एखादी साडी, सांगा मला कानातलं कधी आणलाय, सांगा मला हातातलं कधी
निवडून द्यायला कशाला साडी, निवडून
नाही.
आणलाय, सांगा एक खायला काय वस्तू आणून दिलाय सांगा.
द्यायलाच कशाला, सगळं तुझ्या साडी हातातच आहे की सगळं. आमची एक नवीन स्टॉक आला की हिच्याकडे आलेलाच आहे, नवीन स्टॉक आला की हिच्याकडे आलेलाच आहे.
हा
आणि परवा दिलं नव्हतं आणून.
काय नको मला दुसरं, काय पाहिजे ते देत नाही, नको ते देते.
ते बघ.
परवा आई 12 नाही 10:30 वाजता परवा आणून दिला हिला.
चला 12 वाजले साहेब, दुकान काय जा आणि हे कर. स्वयंपाक करा काय खंबा.
हा ना, ते काय कुठलं मागितलं ते ज्यूस 1100 रुपये.
ह काय लाज मोडायचं काय रे, 1100 रुपयाचं ज्यूस आणि कुठं असतोय? असला कसला होता रे तो? जरा टेस्ट करा आईला तर द्यायचं. असलं काय शिकवलंय ग बाई, चुरून खायचं.
अहो
परवा कपाटात बी काय काय पाकिट निघली बाई. रात्री पोरग मी खाल्लो, जान्हवी खाल्ली.
खा लाज मोड्या म्हणून पोट सोडायला
ऐक तर
काय बोलताय, काय जिभेला काय हाड
चोरून खाऊन खाऊन खाऊन.
माझी शपथ घ्या आणि सांगा आम्ही रात्री खाल्लो नाही म्हणून.
नसल्यागत. आ अहो
काय खाल्लं असं ते सांगा तरी,
ती शपथ चोरून खायचा काय प्रश्नच येत नाही.
म्हणजे आम्ही तर आणून खायला बरं.
तुमच्या लेकाला नुसतं खायला हे आण ग ते आण ग, भूक आहे, भूक लागल्या ग.
ती काय ते कुरकुरे सारखं ते काय चुरमुटी काय काय असतं ते चिरकुट चिली मिली 5 रुपयाचं
अहो ते हे होतं चिलीमिली, हा ते पण मी
काय
पाकिट
आईसाहेबला त्या दिवशी, अहो मम्मी काय काय खाल्लं नव्हतं,
आता दोघं बारकाय चालय, चिलमिली खायला, चॉकलेट खायला, कॅडबरी
पोरं खायची का
काय खाल्लं नव्हतं दिवसभर आईसाहेब
खायला, ज्यूस प्यायला.
हो झाला काय नाही.
वॉशरूम मध्ये बसून, मग तिथं आणलेलं ते त्या बॅगेत राहिलेलं जानू काढली आणि ते खात बसलं.
येणार की
चोरूनचा काय प्रश्न आहे, मला काय कोणाची भीती नाही.
परवा काढलेलं पेरू खाल्लीस काय?
हा
कशाला असं कुणाची भीती नाही, कुणाची भीती नाही असं करूनच आम्हाला दाडदड करून हे करायला वय.
पाहिजे ते खातोय, होय त्याला काय आता,
नाही खा ग खा, तू बिंदास खा आई.
मग काय मला भूक आवरत नाही, मी कुणाचं काय बघत नाही.
तुला काय पाहिजे तू मला सांगत जा. लागू नको लागू सुनाई नादाला.
हा ते काय मला माहिती नाही, जायचं म्हणजे जायचं बघा.
आम्ही कशाला लागू होय?
हो पाऊस येऊ दे काय पण येऊ दे, जायचं म्हणजे
ते स्वयंपाक करा जा.
स्वयंपाकाचं काय केल्यास?
जायचं. स्वयंपाकाचं नियोजन लावतो मी भराभरा, तुम्ही
तिला काय अजून माहितच नाही काय केलेलं.
काय नाही आई, तुला काय सांगू ग, तू हाई म्हणून घर चालले बघ.
नुसतं ठरवा तरी.
आणि ही म्हणते मी हाय म्हणून टिकली. तुझ्या ठिकाणी दुसरी अशी तर किती चांगलं चांगलं पदार्थ खायला घातले असतात.
त्याच्यात म्हणतात की मी आहे म्हणून टिकले, तू का उलटली नाही, दुसरी केली असती.
तिला किती, तिला का ठेकला लावला होता?
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय मम्मी?
मी काय म्हटले तुला सांगायला बोलतात ते, तू का नाही उलटलीस, आम्ही दुसरी केली असती.
हा असं ही बी बघायला पाहिजे होती अजून मला.
हा काय म्हणते,
बाहेर शब्द नाही ताई.
काय म्हटले सांग की.
अहो असं काय करताय, अहो जाऊया ना आपण.
म्हणजे गुणाची ग आई,
जा.
आईला माया कलर जा.
गुणाची आई म्हणून बायको नाही वाटत.
उगाच काय तर बोलू नकोस,
बघा तो पाऊस किती आलाय.
नाहीतर तुझ्या नंदाला बोलवून घरला.
कुठल्या नंदाला?
हिच्या
तुझा काय संबंध आहे इथं?
म्हणजे हिला पान उतार करायला बरोबर लागतं की का अधिकार आहे की हा काय
त्या कशाला बोलतील, काय उगाच काय तर बोलतोस. कशाला काय नडले रे बाबा, कुणाला काय बोलायचं? हा
ललिता पवार आई उगाच आहे काय
सांगतोय होय, चल चल बे.
ते नाही खरंच
हिला नेऊन तिथे कुठे तर आण फिरवून जाऊन घाल आणि वर आणता तिकडे, डोक्याला ताप नको, जा तिकडे, नाही तर तुला
आई नाही बुडवू काय ते रंकाळ्यात?
कधी गेले सांगा आपण? लग्नाच्या आधी गेले रंकाळ्याला,
जगू देणार नाही. ए तुला जगून देणार नाही, जा.
साखरपुडा झाल्यावर रंकाळ्याला गेले, त्याच्यानंतर रंकाळाच दाखवला नाही मला.
काय भैया चिल ग तू?
कधी गेले सांगा?
मग तुझ्यासारख्या दिसणार का बाकीच्या चार पाच घेऊन जात होतो काय मी?
ते साखरपुड्यानंतर गेलो.
यावर काय कॉफी देण्यात काय तर दे, मी हे करणार आहे.
रस्त्यावरती रस्त्यावर बघणाऱ्या प्रत्येक
देतो देतो देतो, थांबा जरा.
उठ काय देते थांब, 11-12 वाजता देतेस काय, देते थांब.
स्त्रीला मी तुझ्या
अहो मम्मी ह्याचा निकाल लागू दे की, असं काय करायला गबाळागत पाठवणार का पोराला?
काय लागत आहे, काय काय कसं लागला नादाला? नाही म्हटलं तर माणसानं विषय सोडावं, असं सारखं डिवचून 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 त्याला हे करायचं नाही.
जा जा चा कर, जा चा कर, जा
नाही, तुम्ही काय काय घालणार आहे सांगा मला, लिस्ट सांगा काय काय घालणार आहे.
चा चा चा
हा
कामाचं नादच नाही,
चा
काय काय घालणार आहे?
कामाचा नाद नाही बघ.
चा
12 वाजलं की जातो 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 जातो, कसा वरड पाठी मग काय करत दिवसभर गुंतून घ्या.
जा रडू नको, रडू नको,
का बरं रडल बिडल थांब.
रडू नको.
अपेक्षा ठेवते ना तेच चुकतंय माझं, बाकी काही नाही.
चहा घे, चहा पिल्लं
तुला बी काय काम नाही, जा की दुकान कर. हा बाबा जातोय सकाळी उठल्या उठल्या, यांचं बघ यांचं चालू असतंय.
पाऊस पडायला आहे ना वा. बापाचं वय किती?
वय असलं तर घरात बसवायचं काय, लावून द्यायचं दुकानला. हा बाबाचं वय नाही वय तुझं काय, तू काय, तुला काय झालंय रे? तू झालाय 60 वर्षाचा, तो बाबा झालाय करणार वय. हा
ती भीती मला नाही, तुला आहे.
मला का तर मस्त होय जा.
बाबा 3 वर्षात दिसाला आहे.
उगाच आपलं काय जरा तर काय आहे का नाही? कसलं किल्ली घेऊन पहिला जावं, पप्पा तुम्ही शिस्तात आहे म्हणून. हे काय नाही, याचं उलटच जाणं.
अगं पप्पा चार चाकीनं जात्यात, मी दोन चाकीवरनं जातो.
हो. का जावं, हे गाडी शिल्लक नाही काय?
पेट्रोल.
मग ते तुझी चूक आहे. खर्च करायला लागते म्हणताना बोलू तसं करतोस तू.
कुठलं?
हं, होय.
ती पिंकी पेट्रोल संपलं ती ऍक्टिवा माझ्याकडे देत्या.
होय.
मी ती टाकी फुल करायचं तर ही गाडी पळवते ऍक्टिवा.
हम्म. हम्म.
ह्या ऍक्टिवातलं तेल संपलं माझ्याकडे देत्या, मग ती घेत्या.
होय.
ही स्कूटी संपत आली की मला म्हणते जावं जरा चक्कर मारून या जावं, त्यात तेल टाकायचं.
हम्म. होय. तू हे जायच नाही.
आठवड्याला 1,500 रुपये तर तेलालाच जातात मला.
कुठं आता पदार्थ झालाय, जा वाचा की जात झालं.
कधी काय सांगतीस आई, पेट्रोलला बिट्रोलला मी कधीच दुकानातनं पैसे घेतलो नाही.
जा. ते काय म्हणतात की ते शास्त्र, होय जा.
नाही ग घेत आई मी पैसे, खरंच घेत नाही, खरंच सांग.
हो हो. होय. घेत नाहीत, दणका देतोस. चल या गप हातात हाताला मारू नको करू.
अयो!
होय लागतंय जा.